नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
हातभट्टीवाल्यांनी अवैध धंद्यांचा लावला होता मेळ, प्रदीप काकडे यांनी मध्येच घातला घोळ. पोलीस निरीक्षक प्रदीप काकडे, पोलीस स्टेशन रेणापूर यांनी अवैध धंद्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी राबवलेल्या विशेष मोहिमेदरम्यान पोलीस ठाणे रेणापूर हद्दीतील वसंतनगर तांडा येथे गावठी हातभट्टी दारूच्या अड्ड्यावर रेड करून 1 लाख रुपयाची हजारो लिटर गावठी हातभट्टीची दारू जप्त करून रसायनासह नाश करण्यात आली. तसेच पोलीस ठाणे अंतर्गत इतर दोन ठिकाणी तांड्यावर रेड करून अवैध गावठी दारूवर कारवाई करण्यात आली. यामध्ये चार गुन्हे दाखल केलेले आहेत. सर्व ठिकाणची मिळून एकूण 1,24,000 रुपयांची गावठी हातभट्टीची दारू जप्त करण्यात आली. त्या अनुषंगाने चार आरोपींविरुद्ध पोलीस ठाणे रेणापूर येथे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. Kondiram Kale, bureau chief, Marathwada.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.